अंकुर प्राथमिक शाळेचे वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न. मुळा एज्युकेशन सोसायटी सोनई संचलित अंकुर प्राथमिक शाळेचं वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झालं. यशवंत कॉलनी तारकपूर अहिल्यानगर इथं ही शाळा असून याचं वार्षिक स्नेहसंमेलन माऊली संकुल सभागृहात आयोजित करण्यात आलं होतं. शाळेच्या संचालिका सौ निलांगी गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित संमेलनात विद्यार्थ्यांच्या अपूर्व उत्साहात आणि विविध कलादर्शनातील उत्कृष्ट सादरीकरणामुळे संस्थाचालक, विद्यार्थी, शिक्षक तसंच पालकांचा अतिशय चांगला प्रतिसाद याला मिळाला. कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर गणेशजी जंगले, दादा चौधरी प्राथमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक सुभाष येवले सर, झकेरिया आघाडी स्कूलचे मुख्याध्यापक अन्सार शेख सर उपस्थित होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अंकुर प्रायमरी स्कूलचे मुख्याध्यापक प्रशांत नन्नवरे हे होते. शाळेतील शिक्षक Avinash Vidhate sir, Sunita Magar madam, Swapnali Palghadmal madam, Rutuja Mali madam, Ayesha Shaikh madam यांनी विद्यार्थ्यांच्या विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम बसवून घेतले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन आणि प्रतिमा पूजनानं झाली. उपस्थित मान्यवरांचा सत्कार मुख्याध्यापक नन्नवरे सर यांनी केला. सूत्रसंचालन वाघमारे मॅडम यांनी केला, तर आभार अविनाश विधाते सर यांनी मानले. यावेळी मुलांनी विविध धार्मिक, ऐतिहासिक तसंच बालगीतांवर नृत्य सादर केली. दोन छोट्या नाटिका, गरबा नृत्य, भांगडा, बंगाली नृत्य, आदिवासी नृत्य यावेळी सादर करण्यात आले. आपल्या संस्कृतीमधील विविधता या सादरीकरणातून दाखवण्यात आली. विद्यालयातील यशस्वी विद्यार्थ्यांना आणि त्यांच्या पालकांना बक्षीस देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. संस्थेचे संस्थापक यशवंतराव गडाख, मार्गदर्शक प्रेरणास्थान प्रशांत गडाख, उदयन गडाख यांच्या मार्गदर्शनाखाली शाळेमध्ये विविध सामाजिक, शैक्षणिक उपक्रम नियमितपणे राबवले जातात. संस्थेच्या संचालिका निलांगी गडाख यांच्या कुशल संयोजनाखाली हे उपक्रम उत्स्फूर्त प्रतिसादात यशस्वी होतात. या संमेलनात त्याची छाप सर्व ठिकाणी होती. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.